लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उद्धव सेनेचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारानं आता कमालीचा वेग घेतलाय. गाड्यांचा ताफा आणि जोरदार घोषणाबाजीनं आज बुधवारी प्रभाग क्रमांक एकोणतीसचा परिसर दणाणून गेलेला आहे. आज सकाळी प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील गणरायाचे दर्शन घेत सुधाकर बडगुजर यांच्या प्रचाराला प्रारंभ झाला. त्यानंतर त्यांचा प्रचार दौरा पवननगर स्टॉप, टीव्ही दुकान कॉर्नर, महाकाली चौक कॉर्नर, मनसाराम नांगर, नावडकर किराणा, एकता चौक मार्गे दराडे हॉस्पिटल, तोरनगर शाळेचा कॉर्नर, बुद्धविहार मर्चंट बँक, उत्तमनगर सेवा मेडिकल, शिवपुरी चौक आदी मार्गावरून प्रचार रॅली मार्गस्थ झाली. ठिकठिकाणी सुधाकर बडगुजर यांचं जंगी स्वागत केलं जात होतं. सुवासिनींकडून त्यांचं औक्षण करण्यात आलं. तसेच ज्येष्ठांचे आशीर्वाद सुधाकर बडगुजर यांना मिळत आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या विकासासाठी सुधाकर बडगुजर हे योग्य नाव असल्याचा विश्वास यावेळी महाविकास आघाडीच्या प्रतिनिधींनी व्यक्त केला आहे. पश्चिम मतदारसंघातून यंदा महाविकास आघाडीचे सुधाकर बडगुजर विधानसभेत जातील असा दृढ विश्वास यावेळी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे.
महाराष्ट्र विधानसभेच्या नाशिक पश्चिम मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग एकोणतीसमध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये नागरिकांनी जो प्रचंड प्रतिसाद दाखवला आणि त्या प्रतिसादाच्या जोरावर सुधाभाऊंचा विजय हा निश्चित होईल अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे. मी मतदारांना विनंती करतो की गेल्या दहा वर्षातला राहिलेला विकास पूर्ण करण्यासाठी आणि प्रभागात या मतदारसंघातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी कार्यतत्पर, कार्यक्षम आणि तडफदार असे सुधाकर भाऊ बडगुजर यांनाच प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. त्यांची निशाणी आहे मशाल, अनुक्रमांक आहे दोन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय उत्साहात shivsena महायुतीचे महाविकास आघाडीचे सुधाकर भाऊ बडगुजर, नाशिक पश्चिमचे लाडके आमदार, दोन हजार चोवीसमध्ये निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण या प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये होतं आहे. मी सर्व प्रभागातील नागरिकांच्या वतीनं आणि नवीन नाशिककरांच्या वतन वतीनं नाशिक जिल्ह्यातील, नाशिक शहरातील जे आमचे पदाधिकारी असतील, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या सर्वांच्या वतीनं सांगू इच्छितो की उमेदवार हा महाविकास आघाडीचाच निवडून येईल. ज्यांनी दहा वर्ष सत्ता देऊन लोक लोकांचे कामं केले नाही, विकासाचे कामं केले नाही, या दोन एम I D C या मतदारसंघात असल्याकारणाने नवीन कुठलाही प्रकल्प आणण्यात आला नाही. उलट जे प्रकल्प गुजरातला जात होते त्या संदर्भात कुठेही विधानभवनात आवाज उठवला नाही किंवा त्यांना विरोध केला नाही. म्हणून जनतेने आता ठरवलेलं आहे, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. म्हणून या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये आमचे लाडके सुधाकर भाऊ बडगुजर हे आमदार होतील, हे सर्व नागरिकांच्या वतीनं मी ग्वाही देतो.
नाशिक पश्चिम मतदारसंघातील वि महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांची निशाणी मशा मशाल येत्या वीस तारखेला अनुक्रमांक दोन नंबरचं बटन दाबून आणि मशालीचं चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावा असं मी महिलांना आणि पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघातील जनतेला आव्हान करते. आणि आज आपला नाशिक पश्चिम मतदारसंघ हा विका अविकासमय राह असल्यामुळे तो विकासाच्या दिशेने आपले सुधाभाऊच नेऊ शकतील, म्हणून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे अशी मी त्यांना कळकळीची विनंती करते.
निवडून आल्यानंतर मी सर्वसामान्यांची सेवा करेन, त्यांच्या प्रश्नांना विधिमंडळात वाचा फोडेन आणि मतदारसंघाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणेल. आदर्श मतदारसंघ निर्माण करण्याचा प्रयत्न हा कायम असेल, असं अभिवचन यावेळी सुधाकर बडगुजर यांनी उपस्थितांना दिलं. सुधाकर बडगुजर यांच्या प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील प्रचाराप्रसंगी सचिन राणे, विलास शिंदे, लक्ष्मण जायभावे, डॉक्टर सुभाष देवरे, नाना महाले, तानाजी जाधव, वंदना पाटील, कमल सोनवणे, माजी नगरसेविका रत्नमाला राणे, शीतल भामरे, संजय भामरे, भूषण राणे, कृष्णा काळे, सुनील जगताप, विशाल डोके, संजय गोसावी, विष्णू पवार, सुनील पाटील, पंकज पवार, रमेश उघडे, सूरज पाटील आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.